माझ्यासोबत सत्ताधारी शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. आमदार साहेब, बुलढाणा शहरामध्ये आपल्या संकल्पनेतून जे विविध महापुरुषांचे स्मारक बांधण्यात आले आहे, त्यांचा उद्घाटन नेमकं कधी होणार आहे आणि कोणाच्या हस्ते होणार आहे?
19 सप्टेंबरला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्रजी आणि विजयभाऊ वडेट्टीवार, सॉरी, सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि आपले पालकमंत्री, जिल्ह्यातले सगळे आमदार, केंद्रीय मंत्री खासदार साहेब रक्षाताई खडसे आणि संपूर्ण जनतेच्या साक्षीने 19ला सकाळी 10:30 ते 2 वाजेपर्यंत याचं लोकार्पण संपणार आहे.
दोन्ही डेप्टी CM राहणार आहे?
हा देखील कार्यक्रम शासकीय असल्यामुळे आणि त्यातल्या दुपारी मुख्यमंत्री लाडकी बहीण सशक्तीकरण योजनेचा कार्यक्रम असल्यामुळे दोन्ही पण उपमुख्यमंत्री सोबत असणार आहे.
ज्या स्मारकांचे उद्घाटन मुख्यमंत्र्याच्या हस्ते होणार आहे, त्या स्मारकांचा स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी विरोधकांनी केलेली आहे.
त्या विरोधकांच्या मागणीच्या आधीच आम्ही ऑलरेडी त्याचं स्ट्रक्चर अर्जित केलेलं आहे. त्याच्यामुळे विरोधकांच्या मागणीला आम्ही केराची टोपली दाखवतो.
5 वर्षापासून कोणीच विरोधक तुमच्या विरोधात बोलत नव्हते, आता ते थेट बोलायला लागले. त्यांना ते आव्हानं करताय तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या माध्यमाने, सोशल मीडियाच्या माध्यमाने. आपण काय सांगणार त्यांना?
ते मला आव्हान नाही करत आहे, आव्हान करायची त्यांची लायकी नाही आहे, पात्रता पण नाही आहे. पण मी केलेली कामं त्याला सहन होत नसल्यामुळे त्यांचा जळफळाट चालू आहे. कुठल्या ना कुठल्या कारणाने यांना उचकवायचं, बोलायचं, पण मी उत्तर द्यायच्याऐवजी त्यांना सोशल मीडियावर संपूर्ण जनता उत्तर देऊन राहिलेली आहे आणि ती इतकी भारी देऊन राहिलेली आहे. त्याच्यामध्ये कॉमन महिला आहेत, त्याच्यामध्ये कॉमन जनता आहे आणि ते सगळं म्हणजे जनता ही तिसरी आख असते. त्यांनी काय तीर मारला, मी काय तीर मारला, ही तिसरी आखला दिसते. त्याच्यामुळे मला त्यांना उत्तर द्यायची आवश्यकता नाही. जनता त्यांना आता पण उत्तर देणार आणि मतपेटीतून पण उत्तर देणार.
लाडकी बहीण योजना याचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, परंतु अजितदादाच्या जे गट आहे ते जे बॅनर करतात त्याच्यात मुख्यमंत्रीचं नाव वगळण्यात येत आहे, फक्त लाडकी बहीण योजना असं दाखवण्यात येत आहे.
शासकीय कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असाच नामोल्लेख राहील. एखाद्या खाजगी कार्यक्रमात किंवा एकदा खाजगी विषय म्हणून त्यांनी केला असेल, पण समन्वय राज्यात 3 पक्षाचा ठेवायचा असेल तर अजितदादाच्या गटाच्या लोकांनी पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हेच नाव ठेवलं पाहिजे. त्यांनी वैयक्तिक कोणाचं नाव ठेवू नये.
नितेश राणे असो की रामगिरी महाराज असो, यांच्याकडून मुस्लिम समाजाच्या विरोधात जे स्टेटमेंट येते आहे त्याच्यामुळे मुस्लिम समाजाचे मोठ्या प्रमाणात भावना दुखावल्या गेल्या आहे. त्यांच्या स्टेटमेंटकडे आपण कशा प्रकारे पाहता?
नाही, अतिशय चुकीचा स्टेटमेंट आहे. मशिदीमध्ये घुसून मारू किंवा असं करू अशा प्रकारची भाषा या राज्यामधल्या नेत्यांनी कोणी करू नये. आज राज्याचं स्वास्थ्य चांगलं आहे, कायदा सुव्यवस्था चांगली आहे, सगळे समाज एका धिलाणा राज्यामध्ये वावरत आहे. असं असताना विनाकारण कोणाचे चेतावणी खोर भाषण करून त्याच्या भावनेला ठेस पोहोचल असं वागण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून माझी मुख्यमंत्री देवेंद्रजींना पण आपल्यामधून विनंती असेल की आपण आपल्या आमदारांना या संदर्भात थोडी समज दिली पाहिजे, जेणेकरून राज्याचं वातावरण खराब होणार नाही. आणि महाराज लोकांनी आपला धर्म सांगावा, त्यांना काय भागवत सांगायचं का गीता सांगायची, शिवपुराण सांगायचं की गरुड पुराण सांगायचं की त्यांना मग गीता सांगायची त्यांनी सांगावं. कुराण सांगण्याची गरज मला वाटतं महाराजांनी काही करू नये आणि कुराणमध्ये काही चांगलं असेल तर त्यांनी सांगावं. विनाकारण कोणाही धर्माच्या काही वाईट गोष्टी काढायच्या आणि समाजाचं स्वास्थ्य बिघडायचं हा धंदा देखील महाराज लोकांनी करू नये.
मंत्रालयीन स्तरावर आपले कामं थांबलेले आहे, आपण इशारा दिला आहे की मंत्रालयात उपोषण करणार, नेमकं काय प्रकार आहे?
आता तो <coughs> इतका मोठा विषय आहे की बुलढाणा विधानसभा आणि हा जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून याला कलंक लागलेला आहे. तो काही अंशी मी पुसण्याचा प्रयत्न या 2 वर्षामध्ये केलेला आहे आणि बऱ्यापैकी तो पुसत आलेला आहे. बुलढाणामध्येच आपला मोताळा तालुका असा आहे की जो 56 तालुक्यामध्ये एक अवर्षणग्रस्त तालुका आहे, दुष्काळग्रस्त तालुका आहे, ज्याची नोंद केंद्रामध्ये सुद्धा आहे. 9% वर त्या तालुक्याला सिंचन नाही आणि म्हणून त्या तालुक्याला 100% सिंचनाखाली आलं पाहिजे. त्या तालुक्यामध्ये 5000 महिलांचं कुंकू आत्महत्येच्या रूपाने पुसलेलं आहे, ते त्या ठिकाणी आत्महत्या थांबल्या पाहिजे. जे मुलं बेवारस झाले त्यांचा बाप भविष्यात जाता कामा नये. या सगळ्या गोष्टीकरता मी काही प्रोजेक्ट मंजूर त्या ठिकाणी केले. 2000 कोटीचा टेक्स्टाईल पार्क आहे ज्याच्या माध्यमातून 12,000 लोकांना नोकऱ्या मिळू शकतात. नवीन MIDCच्या निर्माणातून देखील हजारो लोकांना व्यवसाय रोजगार मिळू शकतो. सिंचनाची प्रकल्प त्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून हे सगळ्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांच्या दालनात बैठक झाल्यानंतर आज 1 ते 1.25 वर्ष पूर्ण झालेले आहे. एका वर्षामध्ये या अधिकाऱ्यांचं प्रोसिडिंग क्लिअर होत नाही किंवा त्या कामाची साधी पूर्तता पण होत नाही. आणि मग मुख्यमंत्र्यांनी मागच्या 24 तारखेला पुन्हा दुसरी मिटिंग घेतली आणि कडक शब्दात सांगितलं आणि हे सांगितलं यापुढे जर चुकला तर सस्पेंड देखील करेल. तरीसुद्धा अजून एक महिना लोटला तर या अधिकाऱ्यांनी फार गतीनं काम ते केलेलं नाही आहे. मी सारखं भेटतो, चालू आहे, प्रोसिडिंग आलं नाही, या डिपार्टमेंट आलं, त्या डिपार्टमेंटचं आलं आणि त्याच्यामुळे मला चीड आली की मुख्यमंत्री महोदय मरमर मरतात आहे, राज्यभर फिरतात आहे, प्रचंड प्रमाणामध्ये लोकहिताची कामं करतात आहे आणि 2 वेळेस त्यांनी मिटिंगाला एक एक दीड दीड तास दिल्यानंतर अधिकाऱ्यांना जर त्याचं गांभीर्य नसेल तर त्या गोष्टीकडे लक्ष वेधण्याकरता आपण काहीतरी आंदोलन केलं पाहिजे. आणि म्हणून 12 सप्टेंबरला मंत्रालयाच्या 7व्या माळ्यावर मी माझ्या कार्यकर्त्यासह उपोषण करण्याचा इशारा त्यांना दिलेला आहे आणि त्या आंदोलनाच्या निर्णयावर मी आज पण ठाम आहे.
मुख्यमंत्र्यांचं प्रशासकीय अधिकारी ऐकत नाही असे विरोधक म्हणताय आणि आता तुम्ही थेट उपोषणाचा इशारा दिला आहे, याच्यावरून सिद्ध होत नाही का की मुख्यमंत्र्याचे अधिकारी ऐकत नाही म्हणून?
मुख्यमंत्र्यांचं अधिकारी ऐकत नाही हे 100% चुकीचं आहे. माझं फक्त म्हणणं आहे की उदासीनता त्यांच्यामध्ये आहे. ऐकलं नसतं तर त्यांनी ते प्रोसेस सुरू नसती केली. माझं म्हणणं आहे की प्रोजेक्ट पळायला पाहिजे. तो आपल्या काय त्याला म्हणतो आपण, कोणती गाडी असते ती जाणारी एक्सप्रेस नाही,
एक्सप्रेस.
लाल फीती में जाती है.
नाही नाही, आपण त्या गाडीला काय म्हणतो, पॅसेंजरच्या प्रवासाप्रमाणे प्रवास व्हायला नको, तो बुलेट एक्सप्रेसने प्रवास व्हायला पाहिजे तेव्हा. कारण एकतर करोनात 2.5 वर्ष आमची वाया गेलेली आहेत. कमी वेळ आमच्या हातामध्ये असताना ती बुलेट ट्रेनच्या याने स्पीडने ही कामं व्हायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
तर हे होते सत्ताधारी शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad, ज्यांनी विविध प्रतिक्रिया दिलेली आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.